नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय वेन आकृती. आणि वेन आकृती म्हणजे काय बघा, तर गणिती रूपी जो क्वेश्चन असतो किंवा गणिताची जी इन्फॉर्मेशन असेल किंवा जी माहिती आहे ती तुम्हाला काय करतो, आकृतीच्या रूपात लिहितो. त्या आकृतीच्या रूपालाच आपण काय म्हणतो, तर वेन आकृती असं म्हणतात. आता जर समजा इथं बघा इडली असं लिहिलेलं आहे आणि इडलीचे हा जो स्क्वेअर बॉक्स आलाय त्या बॉक्समध्ये बघा 6, 5 आणि 2, म्हणजे ह्या बॉक्समध्ये जेवढे नंबर्स आहेत तेवढे मेंबर्स काय असणार आहे तुमचे, इडली खाणारे मेंबर असणार आहे. हे आपले एक एक्झाम्पल झालेले आहे. ह्यालाच आपण काय म्हणतो, तर वेन आकृती असं म्हणतात. म्हणजे सोप्या भाषेत आकृतीच्या रूपात जो प्रश्न विचारला जातो किंवा आकृतीच्या रूपात जी माहिती साठवली जाते त्याला आपण काय म्हणतो, वेन आकृती म्हणतो. कुठं प्रश्न म्हणजे काय, तर कुठं प्रश्न म्हणजे काय, तर जे गुंतागुंतीचे जे प्रश्न असतात त्या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रश्नांनाच आपण काय म्हणतो, कुठं प्रश्न म्हणतात. आता वेन आकृतीवरनं तुम्हाला असे प्रश्न विचारले जातात आणि हे प्रश्न कसे सोडवायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर बघा पहिला जो प्रश्न दिलेला आहे काय दिलाय बघा त्यांनी, खालील वेन आकृतीत इडली, डोसा व आंबोळी आवडणाऱ्या व्यक्तींची संख्या दाखवली आहे, त्यावरून प्रश्नांची उत्तरे द्या. तर आता मी प्रश्न वाचायच्या आधी काय करणार आहे, तर तुम्हाला आकृती एक्सप्लेन करणार आहे. तर आकृती एक्सप्लेन करताना बघा आता हा जो दिलेला आहे आपला, हा आहे आपल्या इडलीचा स्क्वेअर दिलेला आहे, ठीक आहे. म्हणजे ह्या बॉक्समध्ये जेवढे मेंबर आहेत तेवढे सगळे काय करतात, इडली खातात. दुसरा बघा हा डोसा, डोशाचा जो हा बॉक्स आहे म्हणजे हा जो बॉक्स असणार आहे ह्यामध्ये सगळे काय असणार आहे तुमचे, डोसा खाणारे मेंबर्स असणार आहेत. तिसरी गोष्ट, हा जो तिसरा आहे तो आंबोळीचा आहे, म्हणजे स्क्वेअर आहे त्यामध्ये जे एवढे मेंबर्स असणार आहेत ते काय असणार आहेत, आंबोळी खाणारे मेंबर्स असणार आहेत. आता बघा जर तुम्हाला 2 कंबाईन होत असतील तर म्हणजे बघा 3 जर घेतला आपण तर 3 हा काय बघा इकडच्या बॉक्समध्ये पण आहे, म्हणजे आंबोळीवाल्याच्या बॉक्समध्ये पण आहे आणि डोशाच्या बॉक्समध्ये पण आहे. म्हणजे 3 हा नंबर असा आहे की तिथं मेंबर आहेत ते काय करतात, डोसा पण खाणार आहेत आणि आंबोळी पण खाणारे मेंबर आहेत. दुसरी गोष्ट बघा हा जो 2 आहे तो काय येतो बघा, तिन्ही ब्रॅकेटच्या मध्ये येतो, म्हणजे तिन्ही जे स्क्वेअर्स आहेत त्या स्क्वेअरच्या मध्ये आलेले आहे. म्हणजे हा जो नंबर आहे तो इडली पण खातो, डोसा पण खातो आणि आंबोळी पण खाणारा मेंबर आहे. आता राहता राहिला हा, तर हा कशात येतो बघा, एक तर डोशाच्या बॉक्समध्ये येतो आणि दुसरा इडलीच्या बॉक्समध्ये येतो. म्हणजे 5 असणारे, 5 जो मेंबर आहे तो काय असणार आहे आपला, तर इडली पण खाणार आहे आणि डोसा पण खाणार आहे. आणि हे जे सिंगल राहतात ते लोक काय असणार आहेत, म्हणजे 6 जे आहे म्हणजे 6 आहे ते म्हणजेच काय असणार आहे, फक्त इडली खाणार आहे, फक्त इडली, इडली व्यतिरिक्त दुसरं नाही, म्हणजे डोसा पण नाही आणि आंबोळी पण नाही. 9 आहे ते पण काय असणार आहे आपलं, तर डोसा खाणारे लोक असणार आहेत. आणि हा जो 4 आहे म्हणजे हा फक्त सिंगल बॉक्समध्ये एकटाच आहे, त्यामुळे तो काय असणार आहे, आंबोळी खाणारे लोक असणार आहेत तिथं.
तर बघा, जो पहिला प्रश्न आहे आपला, तो पहिला प्रश्न काय सांगितले बघा, फक्त 2 पदार्थ आवडणाऱ्यांची एकूण संख्या किती? फक्त 2 पदार्थ म्हणजेच बघा, एका वेळेला इडली डोसा किंवा एकाच वेळेला इडली आंबोळी किंवा मग आंबोळी डोसा असे आवडणारे कोणकोणते किती लोक आहेत ते आपल्याला काढायचंय. तर बघा, एका वेळेला 2, मी मगाशीच म्हणलं 3 हा पदार्थ कुठे येतो बघा, तर ह्या बॉक्समध्ये पण आहे आणि इकडच्या बॉक्समध्ये पण आहे. म्हणजे जो आहे तो काय असणार आहे, आंबोळीमध्ये पण आहे, प्लस कशात आहे तुमचा, डोसामध्ये पण आहे. म्हणजे एकूण किती संख्या आहे त्याची, 3 आहे. आणि दुसरा आहे तो कुठला आहे आपला बघा, तर जो 5 आहे तो कशाचा आहे बघा, डोस्यामध्ये पण आहे आणि कशात आहे, इडलीमध्ये पण आहे. म्हणजे अशी एकूण किती लोक झाली, 5 आणि 3 8 लोक आहेत ज्यांना काय होतात, 2 पदार्थ ऍट अ टाइम खायला आवडतात. म्हणजेच एका वेळी, म्हणजे त्यांना आंबोळी हा पण पदार्थ आवडतो आणि डोसा हा पण पदार्थ आवडतो. त्याच पद्धतीने इडली पण आवडतं आणि डोसा पण आवडतो. पुढचा प्रश्न आहे बघा, इडली आवडणाऱ्या किती व्यक्तींना डोसा व आंबोळी देखील आवडते? इडली आवडणाऱ्या व्यक्तींना, आता इडलीचा बॉक्स कुठे आपला हा आहे, त्यांनी काय सांगितले, किती व्यक्तींना डोसा व आंबोळी हा पदार्थ आवडतो. म्हणजेच काय, एकंदरीत तिन्ही पदार्थ आवडणारा व्यक्ती कुठला आहे, तर तिन्ही बॉक्समध्ये येणारा जो व्यक्ती असणार आहे, जसं की 2 इडलीमध्ये पण येतो, 2 ह्या ब्रॅकेटमध्ये पण येतो आणि डोशाच्या ह्याच्यात पण येतो. म्हणजे 2 हे लोक असणार आहेत की त्यांना काय असणार आहे, सगळं पदार्थ आवडतात, म्हणजे तिन्ही पदार्थ एकत्र खायला आवडतात. पुढचा प्रश्न बघा, फक्त एकच पदार्थ आवडणाऱ्यांची संख्या किती आहे? एकच पदार्थ आवडणाऱ्यांची संख्या. आता इडली किती जणांना आवडते? फक्त इडली, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे फक्त इडली जी आहे ती 6 लोकांना खायला आवडते, फक्त आंबोळी आहे ती 4 लोकांना खायला आवडते आणि फक्त डोसा 9 लोकांना खायला आवडतो. म्हणजेच एकूण किती झाले बघा, 6 आणि 4 10, 10 आणि 9 19 लोक आहेत, त्यांना फक्त एकच पदार्थ खायला आवडतो. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.